बघा, दोन संख्यांचा गुणाकार आठ हजार एकशे ब्याण्णव आहे. जर एक संख्या दुसरीच्या दुप्पट असेल तर लहान संख्या कोणती सर? संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक संभाव्य प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्न सोडवायचा कसा? दोन संख्यांचा गुणाकार आठ हजार एकशे ब्याण्णव, एक संख्या दुसरीच्या दुप्पट, हे समीकरण स्वरूप मांडता यावं. एक संख्या, लक्ष द्या लेकरांनो, एक संख्या आणि इथं दुसरी संख्या हे शब्द मांडा. गणित काय म्हणते? एक संख्या दुसरीच्या दुप्पट म्हणजे इथं समीकरण स्वरूप दुसरी संख्या जर का एक्स समजली तर एक संख्या दुसरीच्या दुप्पट म्हणजे दोन एक्स. ही समीकरणे लक्ष द्या. दोन संख्यांचा गुणाकार आठ एकशे ब्याण्णव डाव्या बाजूला बराबर चिन्ह. त्या संख्या तर आम्हाला काही माहीत नाहीत, काढण्यासाठी ही समीकरणबद्ध योजना. त्या दोन संख्या कोणत्या माहीत नाहीत, काढायच्या, मात्र त्यांची ही गुणोत्तर किंवा समीकरण म्हणा माहीत आहेत, त्यांचा गुणाकार म्हणून हे समीकरण गुणिला स्वरूपात आठ एकशे ब्याण्णव असेच हा गुणाकार लेकरांनो दोन एक्स वर्ग. लक्ष द्या. आता हे दोन आठ एकशे ब्याण्णव कडे येताना भागीला असे मांडावे लागतात. ओके, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला मांडावे. हे बरेच वेळ झालं, तुमच्या पाठही झाला असेल. लक्ष द्या, समोर राहतात एक्स वर्ग. हा भाग द्या लेकरांनो, बेचूक आठ आणि इथं शून्य, बे नम अठरा, एक उरला, बे सख बारा, चार हजार शहाण्णव न भाग गेला, बेसक बारा एक, बे नम अठरा आणि एक एकोणीस, एक आणि बेचूक आठ. आता हे वर्गपद लेकरांनो घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात, समोर आता एकटा एक्स आणि या चार हजार शहाण्णवचं वर्गमूळ चौसष्ट.
एक्सची किंमत चौसष्ट मिळाली. याचा अर्थ दुसरी संख्या चौसष्ट आहे. या दोन एक्समध्ये आल्या एक्सची किंमत मांडा किंवा चौसष्टची दुप्पट करा, एकशे अठ्ठावीस ही आहे दुसरी संख्या. म्हणजे पहिली संख्या एकशे अठ्ठावीस, दुसरी संख्या चौसष्ट. प्रश्नामध्ये दोन संख्यांपैकी लहान संख्या कोणती हो? चौसष्ट. लेकरांनो, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीच्या असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव अभ्यास तुम्हाला करता येईल. ओके.